परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन एक July. देह देवाचे मंदिर. स्वामी स्वरूपानंद एके ठिकाणी म्हणतात, माझा देह माझा संसार, माझे घर माझा परिवार, ऐसा अहम ममत्वाचा जोर, गुंतवी भंगूर सुखदुःखी. या जगात जन्माला आलेले काही लोक केवळ देहाच्या मागे असतात. ते देहाला सजवतात, नटवतात आणि सतत देहसंबंधित गोष्टींचाच विचार करत असतात. देहाच्या माध्यमातून सगळी सुखे मिळतात असे वाटून देह म्हणजेच सर्वस्व मानतात. या उलट काही लोक देहाला अगदी कख पदार्थ मानणारे असे असतात. देह आणि देहभाव यांच्यातील समजुतीच्या घोटाळ्यामुळे देह हा परमार्थाच्या आड येणारा अडथळा आहे असे त्यांना वाटते. देहामुळे आणि देहाच्या ठिकाणी जे वेगवेगळे विषयविकार आहेत त्यामुळे आपण संसार बंधनात अडकून पडलेलो आहोत असा भाव निर्माण होतो. अशा देहाचे कोड कौतुक करता कामा नये म्हणून देहाचे ते अक्षरशः हाल करतात. कुणी स्वतःला झाडाला उलटे टांगून घेतात, कुणी जिभेला गळ टोचतात, तर कुणी कानात खुंट्या मारून ठेवतात. या दोन्ही प्रकारच्या समजुतींमध्ये तारतम्याचा अभाव दिसतो. वस्तुतः देह म्हणजे एक घर आहे आणि या देहरूपी घरात राहणारा मी त्याच्यापेक्षा वेगळा आहे. देह स्वच्छ, निरोगी, पवित्र ठेवणे गरजेचे आहे. अतिभोग किंवा अतिदमन असे कोणतेच टोक देहाच्या बाबतीत चालू शकत नाही. आपण समजून घेऊ की आपल्याला हवी असणारी साथ देणारा असा हा देह आहे. आपण जी काही भावना करतो त्यामध्ये देह केवळ साथ देतो. आपण वासनेमध्ये असू तर देह वासनेमध्ये असेल. आपण मत्सरामध्ये असू तर आपल्या डोळ्यात, वाणीत मत्सरच दिसेल. आपण भक्तीमध्ये असू तर देह भक्तीमध्ये असेल. आपण नामस्मरणात असू तर जीभ नामस्मरणच करेल आणि आपण ध्यानामध्ये असू तर देह देखील ध्यानाला बसेल. म्हणून आपल्याला साथ देणारे जे देहाचे साधन आहे ते परमेश्वर प्राप्तीसाठी लावले पाहिजे.
या जीवनात आत्मदर्शनाचा प्रधान हेतू डोळ्यांसमोर ठेवून सर्व जीवनाची योजना असावी. जीवनाला बाकीही काही अंगे आहेत, त्या त्यावेळी ती महत्त्वाची असतात, त्याचासुद्धा आपण जरूर आदर करावा, पण तिथेच थांबू नये. माझे सद्गुरू स्वामी माधवनाथ म्हणत, आकाशात वीज चमकून जाते तसे हे जीवन कधी संपते कळत नाही. देह जर जाणार तर आयुष्यातील प्रत्येक क्षणाचा सदुपयोग करणे हे आपले काम ठरते. भगवत प्राप्तीखेरीज बाकीच्या सर्व गोष्टी करत राहणे म्हणजे फाटक्या झोळीला ठिगळे देत बसणे आहे. म्हणून प्रामुख्याने आत्मदर्शनासाठी देह वापरावा. आपल्याला मिळालेला देह शाप आहे की वरदान आहे हे जो देह वापरणारा आहे त्याच्यावर अवलंबून आहे. तो जर विवेकी असेल, उत्तम विचारांनी मंडित असेल तर त्याचा देह देखील पुण्यवान होऊन जातो. मला आठवते आहे की शेवटच्या काळात स्वामीजी ध्यान केंद्रात नुसते येत असत, पण त्यांचे दर्शन घ्यायला आम्ही आतुर असू. त्यांना नुसते पाहून डोळे मन निवून जात असे. देही जेव्हा मी सच्चिदानंद परमात्मा आहे या बोधावर आलेला असतो तेव्हा तो देह देखील पूजनीय होऊन जातो. संत सद्गुरूंच्या अंतरी मी परमात्मा आहे असा बोध असतो आणि त्याला पूरक अशी प्रेममय आनंदमय प्रकृती देहाच्या अंगाने बाहेर प्रगट होत असते. आपलीही त्याच दिशेने वाटचाल होवो. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.